Satyavichar dot in, समस्या तुमची, बातमी आमची.
फेब्रुवारी चौदा रोजी स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे माध्यमिक विद्यालयात माता पिता पूजन करून संपन्न. संस्कारक्षम उपक्रम मातृ पितृपूजन प्रसन्न वातावरणात संपन्न. स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चाकण, ज्ञानवर्धिनी विद्यालय चाकण, भामा इंग्लिश मीडियम स्कूल चाकण. फेब्रुवारी चौदा व्हॅलेंटाईन दिवस प्रेम व्यक्त करण्याचा. या दिवशी तरुण मुलं मुली एकमेकांमध्ये असणारे प्रेम व्यक्त करतात. या पाश्चात्य संस्कृतीचा अनुकरण न करता संस्थेने दोन हजार तेवीस पासून एक वेगळा संस्कारक्षम उपक्रम राबवायला सुरुवात केली, तो म्हणजे आई वडिलांचे पूजन करणे. विद्यार्थ्यांनी श्रद्धेने आई वडिलांचे पूजन करायचे, त्यांच्याविषयी असणारा प्रेम, आदर, आत्मीयता व्यक्त करण्याचा दिवस म्हणून मातृपितृपूजन शाळेत साजरे होऊ लागला. आजही मोठ्या संख्येने पालक व विद्यार्थी उपस्थित राहून त्यांनी या पवित्र नात्याला या उपक्रमाची जोड देत एकमेकांविषयीची आदराचे भावना व्यक्त केली. यावेळी हभप ज्ञानेश्वरी संजय दौंडकर तसेच संस्थेचे अध्यक्ष विकासभाऊ गोरे सर उपस्थित होते. कलाविष्कार मंचचे मनोहरबापू शेवकरी, पौराणिक ब्राह्मण काका, ज्ञानवर्धिनी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका प्रमिला गोरे मॅडम, भामा स्कूलच्या प्रिन्सिपल माधुरी गोरे मॅडम, सर्व पालक प्रतिनिधी, विद्यार्थी, सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. ज्ञानेश्वरी दौंडकर यांनी प्रवचन रूपी सेवा दिली. मुलांनी आई वडिलांविषयी कृतज्ञता पत्र लिहिले होते, ते पालकांकडून वाचन करून दाखविण्यात आले. विद्यार्थ्यांनी आई वडिलांविषयी असणारे गाणे म्हटले. शाळेच्या शिक्षिका माळी मॅडम यांनी आईवडील व मुलाविषयी भावनिक गाणे म्हणून त्यांच्यात असणारे आपुलकी संबंध व प्रेम गाण्यातून व्यक्त केले. नितीन शिंदे सरांनीही गाणं म्हणून भावना व्यक्त केल्या. अतिशय प्रसन्न वातावरणात हा उपक्रम संपन्न झाला. यावेळी ज्ञानवर्धिनी विद्यालय चाकणच्या शिक्षिका सविता संजय कानवडे कुमकर मॅडम यांनी त्यांचे पिताश्री बालचंद्र अबाजी कुमकर यांच्या स्मरणार्थ बहुमूल्य देणगी रक्कम पाच हजार मुलांच्या क्रीडा साहित्यासाठी दिली. तसेच कला आविष्कार मंच चाकण या संस्थेचे संचालक नारायण करपे सर यांनी मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी बहुमूल्य देणगी दिली. पुरोहित काका यांनीही आज माता पिता पूजन या कार्यक्रम पूजेची दक्षिणा शाळेसाठी देणगी दिली. संस्थेचे अध्यक्ष यांनी ज्याप्रमाणे राजमाता जिजाऊ व शहाजीराजे यांनी बाल शिवराय यांना स्वराज्याचा संकल्प दिला आणि या संकल्पाचे तीच आपल्या आई वडिलांची शिकवण आज्ञा मानून आचरणात आणली आणि स्वराज्य निर्माण करून छत्रपती शिवाजी महाराज झाले, ते आपण सर्वांचे प्रेरणास्त्रोत आहे. याप्रमाणे सर्वांनी आपल्या आई वडिलांच्या इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा, निश्चित आपण यशस्वी होऊ हा संदेश दिला. त्याचबरोबर संस्थेला देणगी दिलेल्या सविता कुमकर मॅडम, नारायण करपे सर, पुरोहित काका यांचे अभिनंदन केले व धन्यवाद मानले. सर्वांना शुभेच्छा दिल्या. सर्व उपस्थित शिक्षक, माता पिता, बालकांचे आभार मुख्याध्यापिका प्रमिला गोरे मॅडम यांनी मानले. सूत्रसंचलन लिंभोरे सर यांनी केले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar डॉट इन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.